आ? नमस्कार साहेब साहेब तुम्ही सांगितल्या प्रमाणे राज्यात पाऊस तर आलाच पण मात्र राज्यात आज आमच्या इकडे जालना जिल्ह्यात ऊन पडलंय आता पाऊस येईल का नाही आज येणार आज रात्री तर येणार आहे कोणते कोणते जिल्ह्यात येईल एक सविस्तर अंदाज सांग जालना जिल्हा आहे परभणी जिल्हा नांदेड यवतमाळ हो वाशिम हिंगोली हा अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा ही पहिल्या जास्त आज रात्री बसून का? हो रात्री आज तर वातावरण खूप असं म्हणजे ऊन पडलंय आमच्या इकडे जालन्यामध्ये. आता ऊन पडलं तर मग रात्री त्याला विजा दिसते. बापरे. आठ वाजता. आणि गारपीट? गारपीटने नाही पाऊसच पडणार. गारपीट नाही होणार का? नाही. चार तारखेपर्यंतच वातावरण आहे आता. चार नंतर क्लिअर होणार आहे परत. हो हळूहळू क्लिअर आता समजा बराच भाग ज्या भागात नाही पडला त्या भागात पाऊस पडला आता काय काही पडून जाईल पडलं तिथं पडणार ज्या ठिकाणी आज ऊन पडलंय तिथं पाऊस पडला येणार हो ठीक आहे आणि सर यावर्षी आपला मान्सूनचा पाऊस कसा राहील जास्त या वर्षी म्हणजे yes, दोन हजार चोवीस सारखा समजा पेरण्या वगैरे होतील जून च्या शेवटच्या आठवड्यात देण्यासाठी पंचवीस वीस अप्तीस ला ठीक आहे जून ला ओके धन्यवाद सर